रहस्यांनी भरलेल्या या पृथ्वीवर एकापेक्षा एक रहस्यमय ठिकाणं आहेत. या पृथ्वीवर एक असं गाव आहे जिथे प्राणी आणि माणसं हे सर्व जीव अंध आहेत. या रहस्यमय गावाविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर या गावाचं नाव आहे मेक्सिकोत असलेलं tiltepec गाव. या गावात 60 झोपडे आहेत, त्यात 300 रेड इंडियन राहतात आणि या गावात राहणारा प्रत्येक माणूस, प्राणी, पक्षी हे सगळेच अंध आहेत. थोडं ऐकायला विचित्र वाटेल पण हेच खरं वास्तव आहे. या गावात केवळ माणसेच नाही तर कुत्रे, मांजर आणि इतर पाळीव प्राणीही येथे अंध आहेत. या गावात जन्माला आलेली मुले जन्मतः आंधळी नसतात, त्यांची दृष्टी पूर्णपणे सुरक्षित असते, पण कालांतराने त्यांची दृष्टी जाते. एका मीडिया रिपोर्टनुसार या गावात झापोटेक सभ्यता जमातीचे लोक राहतात. येथील सर्व लोक आंधळे असल्याने येथील एकाही घरात वीज किंवा दिवा नाहीये. या लोकांना दिवसा आणि रात्रीचा फारसा फरकही पडत नाही. दिवसा उजाडलं की लोक कामाला निघतात हे पक्ष्यांच्या आवाजावरून कळतात. संध्याकाळी पक्ष्यांचे आवाज येणं बंद झालं की लोक आपापल्या झोपड्यांकडे जातात. हे लोक घनदाट जंगलामध्ये राहतात. इथल्या लोकांच्या मते इथे एक शापित झाड आहे जे या अंधपणाचं कारण आहे. लावजुएला नावाचं हे झाड पाहिल्यावर माणसंच नव्हे तर प्राणीही अंध होतात. पण वैज्ञानिकांच्या मते इथं एक विशेष प्रजातीची विषारी माशी आहे जी चावल्यानंतर माणसांच्या डोळ्यांची दृष्टी हळूहळू कमी होते. प्राण्यांच्या अंधपणाचं कारणही हीच माशी आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या लोकांच्या झोपड्यांना खिडक्याही नाहीयेत. असं मानलं जातं की काही लोकांच्या डोळ्यांची दृष्टी परत आली आहे, त्यामुळे त्यांच्या मदतीनं इतर लोकांना जगण्याचीही मदत होते. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.